Palghar जिल्ह्यातील Boisar Tarapur MIDCतील प्लॉट क्रमांक 13वर असणाऱ्या Medley Pharma या औषध कंपनीत nitrogen gas leak झालाय. पालघर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे प्रमुख विवेकानंद कदम यांनी सांगितलं की गुरुवारी दुपारी 2:30 ते 3 वाजताच्या दरम्यान या कंपनीतील नायट्रोजन रिॲक्शन टँकमधून gas leak झाला, ज्यामुळे 6 कामगारांना श्वास घेण्यास त्रास झाला. त्यानंतर त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र गुरुवारी संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान चौघांना मृत घोषित करण्यात आलं, तर दोघांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जेव्हा ही घटना घडली त्यावेळी त्या ठिकाणी तब्बल 36 कामगार उपस्थित होते. पण या दुर्घटनेनंतर संपूर्ण परिसरात गोंधळ निर्माण झाला. पोलीस, अग्निशमन दल व आपत्ती व्यवस्थापनाचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं होतं. गॅस गळती नियंत्रण करण्याचे प्रयत्न सुरू केले, तर अनेक नागरिकांनी आपापली घरं तात्पुरती रिकामी केली. स्थानिक पोलीस आणि औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर अशा प्रक्रियांसाठी असलेल्या सुरक्षा प्रोटोकॉलमध्ये काही त्रुटी होत्या का याची चौकशी सुरू केली आहे. शिवाय नायट्रोजन टाकीच्या तांत्रिक मूल्यांकनानंतर नेमकं कारण निश्चित केलं जाईल असं सांगण्यात आलंय.